नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, शरद पवार आणि अमित शहा यांच्यामध्ये कोणतं साम्य आहे? तर मंडळी, यांच्यामध्ये खूप साम्य आहे या दोघांमध्ये. हे दोघे मुळामध्ये राष्ट्रीय स्तरावरचे सध्याचे खूप मोठेच नेते आहेत. आता शरद पवार साहेब खरंच खूप थकले आहेत, त्यामुळे त्यांची राजकीय ताकद, शक्ती खरंच कमी झालेली आहे. एकूण त्यांच्या पक्षाची ताकद कमी झालेली आहे. हे जरी खरं असलं तरी त्यांना अजूनही शरद पवार साहेबांना मान आहे. त्यांच्या एकूण पन्नास साठ पासष्ट वर्षाच्या कारकिर्दीमुळे त्यांना जरूर मान आहे. आणि अमित शहा आज तर मोठे देशाचे गृहमंत्री आहेत, खूप मोठ्या ते स्थितीत आहेत आज. त्यांना खूप मोठ्या देशामध्ये त्यांच्या भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं खूप वजन आहे, त्यांना खूप मान आहे, त्यांच्या शब्दाला खूप वजन आहे. त्यामुळे परंतु एक असा विषय येतो की या दोघां, शरद पवार साहेब आणि अमित शहा या दोघांमध्ये कोणतं साम्य आहे? तर मुख्य मुद्दा येतो, दोघंही प्रोफेशनल राजकारणी आहेत, दोघंही व्यावसायिक राजकारणी आहेत, दोघेही दोघांनी राजकारणामध्ये भावनेला दोघेही महत्त्व देत नाहीत. जसं की ह्या आधीचे राजकारणी जे होऊन गेले देशातले मोठमोठे नेते किंवा आत्ताचेही काही नेते असे ते भावभावनेला महत्त्व देतात, भावनिकतेला महत्त्व देणारे नेते आहेत किंवा आधीचे होते, अगदी दंडवते, बॅरिस्टर नाथ पै असतील, यशवंतराव चव्हाण असतील. जरी शरद पवार साहेब हे यशवंतराव चव्हाणांचे स्वतःला अनुयायी म्हणून म्हणून घेत असले तरी यशवंतरावांचा पिंड वेगळा होता आणि शरद पवारांचा पिंड वेगळा आहे. राजकारणात येण्यासाठी मदत झाली यशवंतरावांची, शरद पवारांना राजकारणात येण्यासाठी हा वेगळा भाग झाला, परंतु तरी देखील यशवंतरावांचा पिंड पूर्णपणे वेगळा, वैचारिक स्थळ वेग स्तर त्यांचा वेगळा होता, त्यांच्याकडे असणारी नीतिमत्ता ही खूप उच्च कोटीची होती. शरद पवारांकडे वेगळे गुण आहेत. त्यामुळे शरद पवार आणि अमित शहा दोघेही भावनिक होत नाहीत, राजकारणात भावनिक होत नाही, ते भावनिकतेला अजिबात भावनिकतेला अजिबात महत्त्व देत नाही. ते प्रोफेशनल राजकारणी आहेत, ते व्यावसायिक राजकारणी आहेत, ते केवळ आजचा विचार करतात आणि राजकारणात कधी आजचाच विचार करावा लागतो. ह्यांचा तोडफोडीवर किंवा या पक्ष फोडण्यावर कुणीकडूनही सत्ता येणं याला हे दोघेही महत्त्व देणारे आहे. शरद पवार साहेब हे सुरुवातीपासून सत्तेच्या जवळ राहिलेले आहेत, सत्तेच्या वर्तुळात राहिलेले आहेत, कायम सत्तास्थानी तर राहिलेले आहेत, काही अगदी ठराविक कालावधी सोडला आपण सत्तास्थानीच ते राहिलेले आहेत. आणि अजित आपले अमित शहा देखील साधारणपणे वयाच्या तिशी पस्तीशीपासून ते सत्तास्थानीच आहेत, कारण त्याच्या ज्यांनी किती संघर्ष केलेला आहे, त्यांनी काय फार मोठा संघर्ष केलेला आहे असं काही वाटत नाही. कारण त्यांच्या तिशी पस्तीशीपासूनच गुजरातमध्ये भाजपची साधारणपणे पंच्याण्णवपासून सत्ता आहे, तेव्हा अमित शहा जेमतेम तिशीतले असणार आहेत.
मग त्यानंतरच्या काळापासून अमित शहा हे तिथे मंत्रीही होते. त्यामुळे अमित शहा देखील त्यांना सत्तेची फळं ही खूप वर्ष चाखायला मिळालेली आहेत. तेव्हा संघर्ष करून विरोधी पक्षात राहून हे दोघेही जण की वीस वीस तीस तीस वर्ष विरोधी पक्षात राहिले. उदाहरणार्थ आता मोदीजींचं म्हटलं तर संघर्ष करून तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. अटलजी आडवाणींची गोष्टच वेगळी, त्यांना आयुष्यभर त्यांच्या वाट्याला संघर्ष झाला, अगदी उतार वयात शेवट त्यांच्या आयुष्यात पदं आली, म्हणजे पंतप्रधान पद किंवा आडवाणींना उपपंतप्रधान पद हे शेवट त्यांच्या आयुष्यात आलं. त्याप्रमाणे ह्या दोघांच्या आयुष्यात शरद पवार आणि अमित शहा यांच्या वाट्याला असं काही फार मोठे संघर्ष आलेत असं मात्र वाटत नाही, किंवा यांना फार विरोधी पक्षात बसावं लागलंय आज फार वर्ष असंही वाटत नाही. कारण अमित शहा इथे जेव्हा मंत्री, जेव्हा काँग्रेस सत्ता होती केंद्रामध्ये तेव्हा ते राज्यात मंत्री होते, गुजरातमध्ये मंत्री होते. आणि जेव्हा नरेंद्र मोदी ते मुख्यमंत्री होते, पण मोदी साहेब मात्र मुख्यमंत्री होण्याच्या आधी त्यांनी खूप संघर्ष केलेला आहे. संघातील प्रचारक होते, त्यानंतरही ते म्हणजे अनेक त्यांनी खूप संघर्ष केलेला आहे. ते मात्र संघर्ष करून आणि गुजरातचे मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी खूप संघर्ष केलेला आहे, त्यांना खूप गोष्टींना सामोरं जावं लागलेलं जावं लागलेलं होतं. तसं मात्र या दोघांचं फार राहिलेलं नाही. दुसरी गोष्ट, नैतिकतेला म्हटलं तर दोघं हे फार महत्त्व देणारे नाही आहेत. नैतिकतेला, नीतिमत्तेला, तो एक नीतिमत्ता राजकारणात, समाजकारणात सगळ्यामध्ये नीतिमत्तेला महत्त्व असतं. जसे आपण यशवंतरावांचं नाव घेतलं किंवा अटलजी, अडवाणी, दंडवते, बॅरिस्टर नाथ पै, जयप्रकाश नारायण, पंडित नेहरू, ही सगळी मोठी नावं आपण घेतली आत्ता, लालबहादूर शास्त्री, अशी खूप नावं आपल्याला घेता येतील. पण ही सगळी नीतिमत्तेला फार महत्त्व देणारी माणसं होती. तसं यांच्याकडनं फार नैतिकतेला महत्त्व दिलेलं आपल्याला फार दिसत नाही. दोघांचे भर सत्तेत राहण्यावर आणि जर सत्ता नसेल तर सत्तेची गणितं जमवण्यावर, सत्तेचे गणितं जमवण्यावर भर आलेला आहे. शरद पवार साहेबांनी अठ्ठ्याहत्तर साली पुलोदची आघाडी केली, पुलोद आघाडी काढली, सत्य काँग्रेस पक्ष त्यावेळेला फोडला, <coughs> दादांचं वसंतदादांचं सरकार पडलं आणि तिथे स्वतः ते मुख्यमंत्री झाले. मग त्यानंतरच्या कालखंडात ते पुन्हा शहाऐंशी साली पंच्याऐंशी शहाऐंशीला पुन्हा काँग्रेसमध्ये झाले, त्यानंतर पुन्हा नव्याण्णव साली बाहेर पडले. त्यानंतर अशा तऱ्हेने त्यांचाही सगळा असा प्रवास झालेला आहे. त्यांचा स्वतःचा त्यांनी पक्ष काढला. अमित शहांचं म्हणायचं तर अमित शहा हे कुठल्या पक्षात गेले नाहीत, पक्षांतर वगैरे त्यांनी काही केलेलं नाही, पण सत्तांतर करण्यात त्यांचाही हातखंडा आहे. महाराष्ट्राचं सत्तांतर सगळ्यांनी बघितलेलं आहे. केंद्रातही आता भाजपला पूर्ण बहुमत नव्हतं केंद्रामध्ये, तेव्हा ह्यांनी जुळवाजुळव करण्यात अमित शहाच पुढे होते. त्यानंतर काही पूर्वांचलातली काही सरकार असतील किंवा कर्नाटकातलं सरकार आहे ते स्थापन करण्यामध्ये अमित शहांचा वाटा हाच मोठा आहे. म्हणजे सरकार पाडण्यात, सरकार उभं करण्यात, सत्तेत राहण्यात, मग तिथे कुठल्याही नीतिमत्तेचा, नैतिकतेचा कुठलाही त्यांनी विचार फार केलेला नाही, या दोघांनीही केलेला नाही आहे. त्यामुळे ह्या दोघांचं हे एक हे मोठा हा मोठा विशेष गुण आहे की व्यावसायिक राजकारणी, प्रोफेशनल राजकारणी, भावभावनेला महत्त्व अजिबात नाही. कुणीकडून सत्ता आणणं, सत्तेत राहणं आणि त्यासाठी कराव्या लाग सगळ्या गोष्टी या करणं, करता येतील त्या सगळ्या गोष्टी करणं, ह्याला यांनी महत्त्व दिलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की शरद पवार हे यांच्यामध्ये आणखीन एक साम्य नव्हे तो हा फरक आहे की शरद पवार साहेब हे लोकनेते आहेत आणि अमित शहा हे काही लोकनेते नाहीत. त्यामुळे शरद पवार साहेब हे अगदी गाव वाडी कोण सगळं फिरलेले आहेत, फिरून ते तिथपर्यंत पोचलेले आहेत. मग त्यांनी ते एक यश यशवंतरावांचा आधार, काँग्रेसचं मोठं त्यांना पाठबळ मिळालं एवढ्या वर्ष, हे सगळं असतानाही स्वतः ते खूप त्यांनी प्रवास, अखंड प्रवास केलेला आहे. त्यांचा जनसंपर्क दांडगा होता आणि तो अजूनही आहे. ही एक त्यांची जमेची गोष्ट आहे, जमेची बाजू आहे की शरद पवार साहेब हे लोकनेते आहेत आणि अमित शहा हे लोकनेते नाही. परंतु अमित शहाकडं मुत्सद्दीपणा, जो शरद पवार साहेबांकडे मुत्सद्दीपणा आहे तसाच तितकाच अमित शहाकडे तरी मुत्सद्दीपणा, राजकीय चातुर्य, दूरदृष्टिकोन ह्या सगळ्या गोष्टी ह्या अमित शहाकडे पण आहेत. माणसं ओळखण्याची कला ही शरद पवार साहेबांकडे आहे, तशीच अमित शहाकडे पण आहे. माणसं हाताळण्याची कला ही शरद पवार साहेबांकडे आहे, तशीच अमित शहाकडे पण आहे. त्यामुळे हे या दोघांमध्ये खूप मोठं असं साम्य आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर ऐकायला द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.